गुरुपौर्णिमेनिमित्त Kalyan chemist and druggist association, जे माझं तालुका असोसिएशन आहे, आणि मग आम्ही 17 तारखेला किंवा 10 ऑगस्टला केमिस्ट असोसिएशन ऑफ ठाणे जिल्हा आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य केमिस्ट अँड असोसिएशनच्या वतीनं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पर्यावरणाचा ऱ्हास होतो आहे आणि आपल्या जमिनीमध्ये, पाण्यामध्ये, मातीमध्ये केमिकल्सचं प्रमाण वाढलं आहे, त्यामुळं प्यायचं पाणीसुद्धा दूषित झालं आहे. आगामी आमची जी काही पुढची पिढी, तरुण पिढी येते, यांना शुद्ध पाणी, शुद्ध अन्न, शुद्ध फळं मिळावीत या शुद्ध हेतूने आम्ही जे रुग्ण आमच्याकडनं, आमच्या केमिस्ट बांधवांकडनं, आमच्या फार्मासिस्ट बांधवांकडनं जे औषधं नेतात, कदाचित ती औषधं कदाचित त्यांच्याकडे राहतात किंवा काही औषधं डॉक्टर बदलतात, त्यामुळे ती औषधंसुद्धा त्यांच्याकडे राहतात. आणि काही वेळेला काही रुग्ण स्वस्त म्हणून काही जनरिकची औषधं आणतात आणि अशा वेळेला असं दिसण्यात आलं आहे महाराष्ट्रामध्ये नव्हे तर सबंध देशामध्ये की ही ग्राहक किंवा रुग्ण ही औषधं कुठेतरी महानगरपालिकेच्या कचरापेटीत टाकतात, कुठेतरी पाण्यामध्ये टाकतात, कुठे नदीमध्ये टाकतात, कुठे समुद्रात टाकतात, कुठे जमिनीमध्ये पुरतात, अशा प्रकारचं तक्रारी आल्यात आणि यामुळे जमीन दूषित होते, पाणी दूषित होतं. हे ह्या शुद्ध हेतू ध्यानात ठेवून आमच्या केमिस्ट, सगळ्या देशातल्या केमिस्ट बांधवांनी आणि महाराष्ट्रातल्या केमिस्ट बांधवांनी, ठाणे जिल्ह्यातल्या आणि कल्याणामधल्या सगळ्या केमिस्ट बांधवांनी ठरवलं, आज आपण कल्याणमध्ये ही एक्सपायरी जी आहे, ज्याची औषधं ज्या दुकानातून त्या रुग्णांनी औषधं घेतली असतील त्यांनी त्या दुकानातल्या जाऊन त्यांना ती औषधं त्यांनी एक पेटी तिथे एक डब्बा ठेवला जाईल, त्याच्यावरती लिहिलं जाईल आणि ती एक्सपायरी not for sale आणि त्या डब्यामध्ये ती औषधं टाकायची आहेत आणि त्या सगळ्या औषधांचा पूर्णपणे त्याचं आपण काय म्हणू त्याचा समोर केमिकलची विल्हेवाट कायदेशीर पद्धतीने, शास्त्रशुद्ध पद्धतीने करण्याची जबाबदारी कल्याण केमिस्टनी घेतली, आमच्या ठाणे जिल्हा केमिस्टनी घेतले.